नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता 11वीच्या वाणिज्य संघटन व व्यवस्थापन या विषयाचे प्रकरण 5वे व्यवसाय संघटनांचे प्रकार भाग 2 या प्रकरणाचा स्वाध्याय भाग 3. पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा. यापूर्वी आपण या प्रकरणाचा स्वाध्याय भाग 1 व स्वाध्याय भाग 2 अभ्यासलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते नक्की पहा, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चला तर मग पुढील स्वाध्याय पाहू. आज आपण अभ्यासणार आहोत प्रश्न क्रमांक 4, फरक स्पष्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, कारण की या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचे उत्तर अभ्यासणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर यातील पहिला प्रश्न आहे खाजगी क्षेत्रातील व्यवसाय आणि सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसाय. चला तर याचे उत्तर पाहू. तर सर्वात आधी खाजगी क्षेत्रातील व्यवसाय आणि सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसाय यामधील पहिला मुद्दा येणार आहे फरकाचा अर्थ. खाजगी क्षेत्रातील व्यवसायाचा अर्थ पहा. ज्या व्यवसायाचे व्यवस्थापन, नियंत्रण व अर्थपुरवठा व्यक्ती किंवा व्यक्तिसमूहाकडे असतो त्यास खाजगी क्षेत्रातील व्यवसाय असे म्हणतात. तर सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसायाचा अर्थ पहा. ज्या व्यवसायाचे व्यवस्थापन, नियंत्रण व अर्थपुरवठा केंद्र किंवा एकापेक्षा जास्त राज्य सरकारकडे असतो त्यास सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसाय असे म्हणतात. फरकाचा दुसरा मुद्दा आहे घटक. खाजगीमध्ये पहा, खाजगी क्षेत्रातील व्यवसायामध्ये व्यक्तिगत व्यापार, भागीदारी संस्था, अविभक्त हिंदू कुटुंब व्यवसाय, कंपन्या, सहकारी संस्था इत्यादींचा समावेश होतो. तर सार्वजनिकमधील घटक पहा. सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसायामध्ये विभागीय आस्थापना, वैधानिक महामंडळ, सरकारी कंपनी इत्यादीचा समावेश होतो. तर अशा प्रकारे आपण फरकाचा पहिला मुद्दा पाहिलेला आहे अर्थ व दुसरा मुद्दा आहे घटक. फरकाचा तिसरा मुद्दा आहे मुख्य हेतू. तर खाजगीमध्ये पहा, नफा मिळवणे हा खाजगी क्षेत्राचा मुख्य हेतू असतो. तर सार्वजनिकमध्ये समाजाला आवश्यक सेवा पुरवणे हा सार्वजनिक क्षेत्राचा मुख्य हेतू असतो. चौथा मुद्दा आहे व्यवस्थापन. तर खाजगीमध्ये पहा, मालकांकडे किंवा त्यांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधींकडे खाजगी क्षेत्राचे व्यवस्थापन असते. तर सार्वजनिकमध्ये सरकारी अधिकाऱ्यांकडे किंवा संचालक मंडळाकडे सार्वजनिक संस्थांचे व्यवस्थापन असते. तर शेवटचा पाचवा मुद्दा आहे कार्यक्षमता. खाजगीमध्ये पहा, खाजगी क्षेत्रात व्यावसायिक दृष्टिकोनातून चालविले जात असल्याने आर्थिक कार्यक्षम असतात. तर सार्वजनिकमध्ये सार्वजनिक क्षेत्रात स्पर्धात्मकतेचा अभाव असल्यामुळे कार्यक्षमता कमी असते. तर अशा प्रकारे आपण एकूण 5 मुद्द्यांच्या आधारे खाजगी क्षेत्रातील व्यवसाय व सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसाय यातील फरक अभ्यासलेला आहे. परीक्षेमध्ये फरक स्पष्ट करा या प्रश्नासाठी 12 गुण असतात एकूण. यासाठी तुम्हाला 3 प्रश्नांची उत्तरे लिहिणे आवश्यक असते, म्हणजेच प्रत्येक प्रश्नास तुम्हाला 4 गुण असतात. त्यामुळे उत्तर लिहिताना प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला 4 मुद्द्यांच्या आधारे 4 मुद्दे फरक स्पष्ट करामध्ये असणे आवश्यक आहे. परंतु एखादा मुद्दा चुकू शकतो विद्यार्थ्यांचा, त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये प्रत्येक प्रश्नाचे उत्तर 5 मुद्द्यांमध्ये अभ्यासलेले आहे.
तसेच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. शक्यतो पेपर नीटनेटका दिसण्यासाठी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर लिहिताना एकाच पानावर कंटिन्यू उत्तर लिहिणे, पाचही मुद्दे एकाच पानावर लिहिणे आवश्यक आहे. पुढील दुसरा प्रश्न आहे विभागीय आस्थापना आणि वैधानिक महामंडळ. चला या प्रश्नाचे उत्तर पाहू. तर सर्वात आधी याचा फरकाचा पहिला मुद्दा येणार आहे अर्थ. विभागीय आस्थापनाचा अर्थ पहा. ज्या आस्थापनाची मालकी, व्यवस्थापन आणि वित्तपुरवठा सरकारद्वारे केला जातो त्यास विभागीय आस्थापना असे म्हणतात. तर वैधानिक महामंडळाचा अर्थ पहा. ज्या मंडळाची स्थापना संसदेत किंवा विधिमंडळात स्वतंत्र कायदा करून केली जाते त्यास वैधानिक मंडळ असे म्हणतात. फरकाचा दुसरा मुद्दा आहे भांडवल. विभागीय आस्थापनामध्ये पहा, विभागीय आस्थापनांसाठी सरकारच्या वार्षिक अंदाजपत्रकात तरतूद करून भांडवल उभारणी केली जाते. तर वैधानिक महामंडळामध्ये पहा, वैधानिक महामंडळाला स्थापनेच्या वेळी सरकारकडून भांडवल पुरवठा केला जातो. जास्तीचे भांडवल सरकारकडून गरजेनुसार उभे केले जाते. तर अशा प्रकारे फरकाचा पहिला मुद्दा आहे अर्थ व दुसरा मुद्दा आहे भांडवल. पुढील तिसरा मुद्दा आहे व्यवस्थापन. विभागीय आस्थापनामध्ये पहा, संबंधित खात्याच्या मंत्र्यांकडून विभागीय आस्थापनांचे व्यवस्थापन केले जाते. तर वैधानिक महामंडळामध्ये पहा, सरकारने नामनिर्देशित केलेल्या संचालक मंडळाकडून वैधानिक महामंडळाचे व्यवस्थापन केले जाते. पुढील चौथा मुद्दा आहे नियंत्रण. विभागीय आस्थापनामध्ये पहा, संबंधित खात्याचे मंत्री विभागीय आस्थापनावर नियंत्रण ठेवतात. तर वैधानिक महामंडळामध्ये संसदेने किंवा विधिमंडळाने संमत केलेल्या कायद्याद्वारे वैधानिक महामंडळावर नियंत्रण ठेवले जाते. तर शेवटचा पाचवा मुद्दा आहे स्वायत्तता. विभागीय आस्थापनामध्ये पहा, विभागीय आस्थापनांना निर्णय क्षमतेत स्वायत्तता नसते. तर वैधानिक महामंडळामध्ये वैधानिक महामंडळांना निर्णय क्षमतेत स्वायत्तता असते. तर अशा प्रकारे आपण एकूण 5 मुद्द्यांच्या आधारे विभागीय आस्थापना व वैधानिक महामंडळ यातील फरक अभ्यासलेला आहे. पुढील तिसरा प्रश्न आहे सरकारी कंपनी आणि बहुराष्ट्रीय कंपनी. चला तर याचे उत्तर पाहू. तर यातील पहिला मुद्दा येणार आहे अर्थ. सरकारी कंपनीचा अर्थ पहा, ज्या कंपनीच्या वसूल भाग भांडवलापैकी 51% भांडवल केंद्र सरकार किंवा राज्य सरकार किंवा दोघांनी मिळून गुंतविलेले आहे अशा कंपनीस सरकारी कंपनी असे म्हणतात. तर बहुराष्ट्रीय कंपनीचा अर्थ पहा, बहुराष्ट्रीय ही एक कंपनी आहे जी एका देशात समाविष्ट केली आहे आणि अनेक देशांमध्ये व्यवसाय युनिट्स आहेत. दुसरा फरकाचा मुद्दा आहे भांडवल. सरकारी कंपनीमध्ये पहा, केंद्र सरकार, राज्य सरकार, सर्वसामान्य जनता आणि वित्तीय संस्था यांच्याकडून भांडवल उभारणी केली जाते. तर बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये पहा, भांडवल अनेक देशातील भागधारक किंवा वित्तीय संस्थांद्वारे योगदान दिले जाते. पुढील तिसरा मुद्दा आहे व्यवस्थापन. सरकारी कंपनीमध्ये पहा, सरकारने नियुक्त केलेल्या संचालक मंडळाकडून आणि भागधारकांकडून सरकारी कंपनीचे व्यवस्थापन केले जाते. तर बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये पहा, बहुराष्ट्रीय कंपनीचे व्यवस्थापन मूळ कंपनीद्वारे केले जाते. हे संबंधित देशातून उपकंपनीचे व्यवहार व्यवस्थापित करते.
चौथा मुद्दा आहे नियंत्रण. सरकारी कंपनीमध्ये पहा, सरकार, भागधारक आणि कंपनी कायद्यात केलेल्या तरतुदीनुसार सरकारी कंपनीचे नियंत्रण केले जाते. तर बहुराष्ट्रीयमध्ये बहुराष्ट्रीय कंपन्या संबंधित मूळ कंपनीद्वारे नियंत्रित केल्या जातात. तर शेवटचा पाचवा मुद्दा आहे स्थापना. सरकारी कंपनीमध्ये पहा, कंपनी कायदा 2013तील तरतुदीनुसार सरकारी कंपनीची स्थापना केली जाते. तर बहुराष्ट्रीयमध्ये पहा, बहुराष्ट्रीय कंपन्यांना सरकार आणि यजमान देशांची परवानगी घ्यावी लागते. तर अशा प्रकारे आपण एकूण 5 मुद्द्यांच्या आधारे सरकारी कंपनी व बहुराष्ट्रीय कंपनी यातील फरक अभ्यासलेला आहे. पुढील चौथा प्रश्न आहे विभागीय आस्थापना आणि बहुराष्ट्रीय कंपनी. चला त्या प्रश्नाचे उत्तर पाहू. तर यातील पहिला मुद्दा येणार आहे अर्थ. तर विभागीय आस्थापनांचा अर्थ पहा, ज्या आस्थापनांची मालकी, व्यवस्थापन, नियंत्रण आणि वित्तपुरवठा सरकारद्वारे केला जातो त्यास विभागीय आस्थापना असे म्हणतात. तर बहुराष्ट्रीय कंपनीचा अर्थ पहा, बहुराष्ट्रीय ही एक कंपनी आहे जी एका देशात समाविष्ट केली आहे आणि अनेक देशांमध्ये व्यवसाय युनिट्स आहेत. दुसरा मुद्दा आहे भांडवल. विभागीय आस्थापनाचे मध्ये पहा, विभागीय आस्थापनांसाठी सरकार वार्षिक अंदाजपत्रकात तरतूद करून भांडवल उभारणी केली जाते. तर बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये पहा, भांडवल अनेक देशातील भागधारक किंवा वित्तीय संस्थांद्वारे योगदान दिले जाते. पुढील तिसरा मुद्दा आहे व्यवस्थापन. विभागीय आस्थापनामध्ये पहा, संबंधित खात्याच्या मंत्र्यांकडून, शासकीय अधिकाऱ्यांकडून विभागीय आस्थापनांचे व्यवस्थापन केले जाते. तर बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये बहुराष्ट्रीय कंपनीचे व्यवस्थापन मूळ कंपनीद्वारे केले जाते. हे संबंधित देशातून उपकंपनीचे व्यवहार व्यवस्थापित करते. तर चौथा मुद्दा आहे नियंत्रण. विभागीयमध्ये पहा, संबंधित खात्याचे मंत्री विभागीय आस्थापनावर नियंत्रण ठेवतात. तर बहुराष्ट्रीयमध्ये बहुराष्ट्रीय कंपन्या संबंधित मूळ कंपन्यांद्वारे नियंत्रित केल्या जातात. तर शेवटचा पाचवा मुद्दा आहे स्थापना. विभागीय आस्थापनांची स्थापना पहा, संबंधित मंत्रालयामार्फत विभागीय आस्थापनाची स्थापना करतात. तर बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये बहुराष्ट्रीय कंपन्यांना सरकार आणि यजमान देशांची परवानगी घ्यावी लागते. तर अशा प्रकारे आपण एकूण 5 मुद्द्यांच्या आधारे विभागीय आस्थापना व बहुराष्ट्रीय कंपनी यातील फरक अभ्यासलेला आहे. पुढील पाचवा प्रश्न आहे सरकारी कंपनी आणि वैधानिक महामंडळ. चला या प्रश्नाचे उत्तर पाहू. तर यातील पहिला मुद्दा येणार आहे अर्थ. सरकारी कंपनीचा अर्थ पहा, ज्या कंपनीच्या वसूल भागभांडवलापैकी 51% भांडवल केंद्र सरकार किंवा राज्य सरकार किंवा दोघांनी मिळून गुंतवलेले आहे अशा कंपनीस सरकारी कंपनी असे म्हणतात. वैधानिक महामंडळाचा अर्थ पहा, ज्या मंडळाची स्थापना संसदेत किंवा विधिमंडळात स्वतंत्र विशेष कायदा संमत करून केला जातो त्यास वैधानिक महामंडळ असे म्हणतात. फरकाचा दुसरा मुद्दा आहे भांडवल. सरकारी कंपनीमध्ये पहा, केंद्र सरकार, राज्य सरकार, सर्वसामान्य जनता आणि वित्तीय संस्था यांच्याकडून भांडवल उभारणी केली जाते. तर वैधानिक महामंडळामध्ये वैधानिक महामंडळाला स्थापनेच्या वेळी सरकारकडून भांडवल पुरवठा केला जातो. जास्तीचे भांडवल गरजेनुसार सरकारकडून पुरवले जाते.
फरकाचा तिसरा मुद्दा आहे व्यवस्थापना. सरकारी कंपनीमध्ये पहा, सरकारने नियुक्त केलेल्या संचालक मंडळाकडून आणि भागधारकांकडून सरकारी कंपनीचे व्यवस्थापन केले जाते. वैधानिक महामंडळामध्ये पहा, सरकारने नामनिर्देशित केलेल्या संचालक मंडळाकडून वैधानिक महामंडळाचे व्यवस्थापन केले जाते. चौथा मुद्दा आहे नियंत्रण. सरकारी कंपनीमध्ये पहा, सरकार, भागधारक आणि कंपनी कायद्यात केलेल्या तरतुदीनुसार सरकारी कंपनीचे नियंत्रण केले जाते. तर वैधानिक महामंडळामध्ये पहा, संसदेत किंवा विधिमंडळाने संमत केलेल्या कायद्याद्वारे वैधानिक महामंडळावर नियंत्रण ठेवले जाते. तर शेवटचा पाचवा मुद्दा आहे स्थापना. कंपनी कायदा 2013तील तरतुदीनुसार सरकारी कंपनीची स्थापना केली जाते. तर वैधानिक महामंडळामध्ये पहा, वैधानिक महामंडळाची स्थापना संसदेत किंवा विधिमंडळात स्वतंत्र कायदा संमत करून केली जाते. तर अशा प्रकारे आपण एकूण 5 मुद्द्यांच्या आधारे सरकारी कंपनी आणि वैधानिक महामंडळ यातील फरक अभ्यासलेला आहे. पुढील सहावा प्रश्न आहे विभागीय आस्थापना आणि सरकारी कंपनी. तर त्या प्रश्नाचे उत्तर पाहू. तर यातील पहिला मुद्दा येणार आहे फरकाचा अर्थ. विभागीय आस्थापनाचा अर्थ पहा, ज्या आस्थापनाची मालकी, व्यवस्थापन, नियंत्रण आणि वित्तपुरवठा सरकारद्वारे केला जातो त्यास विभागीय आस्थापना असे म्हणतात. सरकारी कंपनीचा अर्थ पहा, ज्या कंपनीच्या वसूल भागभांडवलापैकी 51% भांडवल केंद्र सरकार किंवा राज्य सरकार किंवा दोघांनी मिळून गुंतविलेले आहे अशा कंपनी सरकारी कंपनी असे म्हणतात. फरकाचा दुसरा मुद्दा आहे भांडवल. विभागीय आस्थापनामध्ये पहा, विभागीय आस्थापनांसाठी सरकार वार्षिक अंदाजपत्रकात तरतूद करून भांडवल उभारणी केली जाते. तसेच सरकारी कंपनीमध्ये भांडवल पहा, केंद्र सरकार, राज्य सरकार, सर्वसामान्य जनता आणि वित्तीय संस्था यांच्याकडून भांडवल उभारणी केली जाते. फरकाचा तिसरा मुद्दा आहे व्यवस्थापन. विभागीय आस्थापनामध्ये पहा, संबंधित खात्याच्या मंत्र्यांकडून, शासकीय अधिकाऱ्यांकडून विभागीय आस्थापनांचे व्यवस्थापन केले जाते. तसेच सरकारी कंपनीमध्ये पहा, सरकारने नियुक्त केलेल्या संचालक मंडळाकडून आणि भागधारकांकडून व्यवस्थापन केले जाते. चौथा मुद्दा आहे नियंत्रण. विभागीय आस्थापनामध्ये पहा, संबंधित खात्याचे मंत्री विभागीय आस्थापनावर नियंत्रण ठेवतात. तर सरकारी कंपनीमध्ये सरकार, भागधारक आणि कंपनी कायद्यात केलेल्या तरतुदीनुसार सरकारी कंपनीचे नियंत्रण केले जाते. तर शेवटचा पाचवा मुद्दा आहे स्वायत्तता. विभागीय आस्थापनामध्ये पहा, विभागीय आस्थापनांना निर्णय क्षमतेत स्वायत्तता नसते. तर सरकारी कंपनीमध्ये सरकारी कंपनीला निर्णय क्षमतेत स्वायत्तता असते. तर अशा प्रकारे आपण एकूण 5 मुद्द्यांच्या आधारे विभागीय आस्थापना व सरकारी कंपनी यातील फरक अभ्यासलेला आहे. शेवटचा सातवा प्रश्न आहे वैधानिक महामंडळ आणि बहुराष्ट्रीय कंपनी. सध्या या प्रश्नाचे उत्तर पाहू. तर यातील फरकाचा पहिला मुद्दा येणार आहे अर्थ. वैधानिक महामंडळाचा अर्थ पहा, ज्या मंडळाची स्थापना संसदेत किंवा विधिमंडळात स्वतंत्र कायदा करून केली जाते त्यास वैधानिक महामंडळ असे म्हणतात. तर बहुराष्ट्रीय कंपनीचा अर्थ पहा. बहुराष्ट्रीय कंपनी ही एक कंपनी आहे जी एका देशात समाविष्ट केली आहे आणि अनेक देशांमध्ये व्यवसाय युनिट्स आहेत. दुसरा मुद्दा आहे भांडवल. वैधानिक महामंडळामध्ये पहा, वैधानिक महामंडळाला स्थापनेच्या वेळी सरकारकडून भांडवल पुरवठा केला जातो. जास्तीचे भांडवल सरकारकडून गरजेनुसार उभे केले जाते. तर बहुराष्ट्रीयमध्ये पहा, भांडवल अनेक देशातील भागधारक किंवा वित्तीय संस्थांद्वारे योगदान दिले जाते. फरकाचा तिसरा मुद्दा आहे व्यवस्थापन. वैधानिक महामंडळामध्ये पहा, सरकारने नामनिर्देशित केलेल्या संचालक मंडळाकडून वैधानिक महामंडळाचे व्यवस्थापन केले जाते. तर बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये पहा, बहुराष्ट्रीय कंपनीचे व्यवस्थापन मूळ कंपनीद्वारे केले जाते. हे संबंधित देशातून उपकंपनीचे व्यवहार व्यवस्थापित करते. फरकाचा चौथा मुद्दा आहे नियंत्रण. वैधानिक महामंडळामध्ये पहा, संसदेत किंवा विधिमंडळाने संमत केलेल्या कायद्याद्वारे वैधानिक महामंडळावर नियंत्रण ठेवले जाते. बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये पहा, बहुराष्ट्रीय कंपन्या संबंधित मूळ कंपन्यांद्वारे नियंत्रित केल्या जातात. तर शेवटचा पाचवा मुद्दा आहे स्थापना. वैधानिक महामंडळामध्ये पहा, वैधानिक महामंडळाची स्थापना संसदेत किंवा विधिमंडळात स्वतंत्र कायदा करून संमत करून केली जाते. तर बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये पहा, बहुराष्ट्रीय कंपन्यांना सरकार आणि यजमान देशांची परवानगी घ्यावी लागते. तर अशा प्रकारे आपण एकूण 5 मुद्द्यांच्या आधारे वैधानिक महामंडळ व बहुराष्ट्रीय कंपनी यातील फरक अभ्यासलेला आहे. तर अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक 4 फरक स्पष्ट करा यामधील जे 7 प्रश्न दिलेले आहेत त्या 7ही प्रश्नांचा सविस्तरपणे आपण अभ्यास केलेला आहे. पुढील प्रश्न पाचवा आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. चला तर यामधील पहिला प्रश्न पाहू. तर यातील पहिला प्रश्न आहे, विभागीय आस्थापनाची कोणतीही 4 वैशिष्ट्ये स्पष्ट करा. चला त्या प्रश्नाचे उत्तर पाहू. या प्रश्नाचे उत्तर लिहिताना सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहणार आहोत. तर याची प्रस्तावना पहा. विभागीय आस्थापना हा सार्वजनिक क्षेत्रातील संघटनेचा सर्वात जुना प्रकार आहे. सरकारचा एक अविभाज्य घटक म्हणून विभागीय आस्थापना सर्व कार्ये पार पाडते. टपाल खाते, रेल्वे खाते, संरक्षण खाते, आकाशवाणी इत्यादी विभागीय आस्थापनांची उदाहरणे आहेत. तर अशा प्रकारे आपण प्रस्तावना पाहिलेली आहे. पुढे आहे याची व्याख्या. ज्या आस्थापनांची मालकी, व्यवस्थापन, नियंत्रण आणि वित्तपुरवठा सरकारद्वारे केला जातो त्यास विभागीय आस्थापना असे म्हणतात. तर अशा प्रकारे आपण थोडक्यात उत्तरे लिहिताना 4 वैशिष्ट्ये विचारलेली आहेत या प्रश्नामध्ये आपल्याला, परंतु आपण प्रस्तावना व व्याख्या त्याच्यामध्ये लिहिल्यामुळे आपल्या प्रश्नाला एक वेगळाच नीटनेटकेपणा येतो. त्यामुळे आपल्याला या प्रश्नाचे सर्व गुण मिळण्यास खूप मदत होते. त्यामुळे आपण वैशिष्ट्ये पाहण्याआधी त्याची प्रस्तावना व व्याख्या लिहिणार आहोत. विभागीय आस्थापनांची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. तर त्यातील पहिले वैशिष्ट्य पहा, सरकारद्वारे व्यवस्थापित. तर याचे स्पष्टीकरण पाहू. विभागीय आस्थापनांचे व्यवस्थापन सरकारच्या संबंधित खात्याद्वारे केले जाते. संबंधित खात्याचे मंत्री विभागीय आस्थापनेच्या कामकाजासंबंधी संसदेला जबाबदार असतात. तर अशा प्रकारे हे पहिले वैशिष्ट्य आहे, सरकारद्वारे व्यवस्थापित. दुसरे वैशिष्ट्य पहा, शासनाकडून वित्तपुरवठा.
वार्षिक अंदाजपत्रकात तरतूद करून विभागीय आस्थापनाला विधिमंडळाद्वारे वित्तपुरवठा केला जातो आणि त्यांचा सर्व महसूल हा थेट सरकारी तिजोरीत जमा केला जातो. तर अशा प्रकारे दुसरे वैशिष्ट्य आहे शासनाकडून वित्तपुरवठा. पुढील तिसरे वैशिष्ट्य आहे स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व नाही. विभागीय आस्थापनेला सरकारपासून स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व नसते. संबंधित खात्यांतर्गत त्यांचे कामकाज केले जाते. चौथे वैशिष्ट्य पहा, शासकीय कर्मचारी. विभागीय आस्थापना हा सरकारचा अविभाज्य भाग असल्यामुळे सदर आस्थापनाच्या कर्मचारी वर्गाला इतर नागरी सेवा कर्मचाऱ्यांप्रमाणे सर्व बाबींसाठी समकक्ष समजण्यात येते. तर अशा प्रकारे आपण ही चार वैशिष्ट्ये पाहिलेली आहेत विभागीय आस्थापनेची. तर या प्रश्नाचे उत्तर लिहिताना सर्वप्रथम आपण प्रस्तावना अभ्यासली, त्याच्यानंतर व्याख्या, त्याच्यानंतर आपण लिहिणार आहोत चार वैशिष्ट्ये. पुढील दुसरा प्रश्न आहे, वैधानिक महामंडळाची कोणतीही चार वैशिष्ट्ये स्पष्ट करा. चला त्या प्रश्नाचे उत्तर पाहू. सर्वप्रथम प्रस्तावना पाहू. वैधानिक महामंडळ ही एक स्वायत्त संस्था आहे. विशिष्ट कायदा आणि नियमांचे पालन करून वैधानिक महामंडळ अस्तित्वात येते. वैधानिक महामंडळाची उद्दिष्टे व अधिकार कायद्याद्वारे निश्चित केले जातात. तर अशा प्रकारे आपण प्रस्तावना पाहिलेली आहे. पुढे आहे त्याची व्याख्या. ज्या मंडळाची स्थापना संसदेत किंवा विधिमंडळात स्वतंत्र कायदा करून केली जाते त्यास वैधानिक महामंडळ असे म्हणतात. तर अशा प्रकारे आपण प्रस्तावना व व्याख्या पाहिलेली आहे. वैधानिक महामंडळाची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. तर त्यातील पहिला मुद्दा पहा, सामुदायिक संघटना. याचे स्पष्टीकरण पाहू. वैधानिक महामंडळ हे कायद्याने निर्माण केलेली कृत्रिम व्यक्ती आहे आणि यांना स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व असते. सरकारने नेमून दिलेल्या संचालक मंडळाद्वारे व्यवस्थापन केले जाते. या महामंडळांना स्वतःच्या नावाने करार करता येतात आणि कोणताही व्यवसाय चालविता येतो. तर अशा प्रकारे पहिले वैशिष्ट्य आहे सामुदायिक संघटना. दुसरे वैशिष्ट्य पहा, विधिमंडळास उत्तरदायी. याचे स्पष्टीकरण पहा. वैधानिक महामंडळ हे त्यांची निर्मिती केलेल्या संसदेला किंवा विधिमंडळाला उत्तरदायी असतात. या महामंडळाच्या कामकाजात हस्तक्षेप करण्याचा संसदेला कोणताही अधिकार नसतो. पुढील तिसरे वैशिष्ट्य आहे आर्थिक स्वायत्तता. चला याचे स्पष्टीकरण पाहू. वैधानिक महामंडळ हे आर्थिक स्वायत्तता किंवा स्वातंत्र्याचा लाभ घेते. वैधानिक महामंडळ हे अंदाजपत्रक, हिशोब, वित्त नियंत्रणाच्या अधीन नाही. सरकारची पूर्व परवानगी मिळाल्यावर हे महामंडळ देशातून किंवा देशाबाहेरून निधी उभा करू शकतात. अशा प्रकारे तिसरे वैशिष्ट्य आहे आर्थिक स्वायत्तता. तर शेवटचे चौथे वैशिष्ट्य पहा, राजकीय हस्तक्षेप नाही. याचे स्पष्टीकरण पाहू. विशिष्ट कायदा आणि नियमांचे पालन करून वैधानिक महामंडळ अस्तित्वात येत असल्याने प्रशासनात, कामकाजात कोणताही राजकीय हस्तक्षेप नसतो. सर्व वैधानिक महामंडळे राजकीय हस्तक्षेपापासून मुक्त असतात. तर अशा प्रकारे आपण प्रस्तावना, व्याख्या व वैधानिक महामंडळाची वैशिष्ट्ये अभ्यासलेली आहेत.
पुढील तिसरा प्रश्न आहे, बहुराष्ट्र कंपनीचे कोणतेही दोन दोष स्पष्ट करा. चला त्या प्रश्नाचे उत्तर पाहू. तर सर्वात आधी आपण प्रस्तावना अभ्यासणार आहोत. प्रस्तावना पहा. बहुराष्ट्रीय कंपनीने स्वतःच्या देशाव्यतिरिक्त कमीत कमी एका इतर देशात सोयीसुविधा आणि इतर मालमत्ता निर्माण केलेल्या असतात. अशा कंपनीची कार्यालये आणि कारखाने इतर देशात असतात. लहान देशांच्या अंदाजपत्रकापेक्षा बहुराष्ट्रीय कंपनीचे अंदाजपत्रक मोठे असते. तर अशा प्रकारे आपण प्रस्तावना पाहिलेली आहे. पुढे आहे याची व्याख्या. एकापेक्षा जास्त देशात व्यावसायिक कार्य करणाऱ्या कंपनीस बहुराष्ट्रीय कंपनी असे म्हणतात. बहुराष्ट्रीय कंपनीचे दोष पुढीलप्रमाणे आहेत. तर त्यातील पहिला दोष पहा, बलाढ्य शक्तीचा गैरवापर. तर त्याचे स्पष्टीकरण पाहू. बहुराष्ट्रीय कंपन्या प्रचंड भांडवल असलेल्या शक्तिशाली आर्थिक संस्था आहेत. भविष्यात मोठ्या प्रमाणात नफा मिळवण्याच्या आशेने सद्य परिस्थितीत त्या तोटा सहन करतात. यजमान देशातील प्रतिस्पर्ध्यांना संपविणे या वाईट हेतूने बहुराष्ट्रीय कंपनीने स्थानिक स्पर्धा संपवून मक्तेदारी निर्माण केली आहे. तर अशा प्रकारे पहिला दोष आहे बलाढ्य शक्तीचा गैरवापर. पुढील दुसरा दोष आहे हस्तक्षेप. सुरुवातीला बहुराष्ट्रीय कंपन्यांनी यजमान देशाच्या सरकारला अनेक मार्गाने मदत केली आणि त्यानंतर हळूहळू यजमान देशाच्या राजकीय बाबींमध्ये हस्तक्षेप करण्यास सुरुवात केली. त्यामुळे यजमान देशाचे स्वातंत्र्य धोक्यात आले. तर अशा प्रकारे बहुराष्ट्रीय कंपनीचा दुसरा दोष आहे हस्तक्षेप. तर अशा प्रकारे आपण बहुराष्ट्रीय कंपनीचे दोष अभ्यासलेले आहेत. पुढील चौथा प्रश्न आहे, सरकारी कंपनीचे कोणतेही चार गुण स्पष्ट करा. चला तर या प्रश्नाचे उत्तर पाहू. सर्वात प्रथम पाहू प्रस्तावना. सरकारी कंपनीची स्थापना कंपनी कायदा 2013 नुसार होते. सरकारी कंपनीचे वार्षिक अहवाल, लेखापरीक्षण अहवाल संसदेसमोर किंवा कायदेमंडळापुढे परीक्षणासाठी ठेवला जातो. सरकारी कंपनीला सरकारपासून स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व असते. पुढे आहे सरकारी कंपनीची व्याख्या. ज्या कंपनीच्या वसूल भागभांडवलापैकी 51% भांडवल केंद्र सरकार किंवा राज्य सरकार किंवा दोघांनी मिळून गुंतविलेले आहे, अशा कंपनीस सरकारी कंपनी असे म्हणतात. तर सर्वप्रथम पहा, या प्रश्नामध्ये आपण उत्तरामध्ये सरकारी कंपनीचे गुण स्पष्ट करायचे आहेत. त्याच्या आधी आपण प्रस्तावना व व्याख्या अभ्यासलेली आहे. सरकारी कंपनीचे गुण पुढीलप्रमाणे आहेत. तर त्यातील पहिला गुण पहा, सुलभ स्थापना. सरकारच्या प्रशासकीय निर्णयाद्वारे कंपनी कायद्यानुसार सरकारी कंपनीची सहज स्थापना केली जाते. दुसरा गुण पहा, बदलातील सुलभता. संसदेची मंजुरी न घेता सरकारी कंपनीची उद्दिष्टे, अधिकार घटनापत्रकात दुरुस्ती करून बदलता येतात. तर अशा प्रकारे सरकारी कंपनीचा पहिला गुण आहे सुलभ स्थापना, तर दुसरा गुण आहे बदलातील सुलभता. पुढील तिसरा गुण आहे शिस्त. सरकारी कंपन्यांमध्ये कंपनीचे कामकाज कंपनी कायद्याच्या अंतर्गत होत असल्यामुळे व्यवस्थापन हे कार्यक्षम, कुशल आणि शिस्तशीर असते. तर शेवटचा चौथा गुण पहा, सार्वजनिक उत्तरदायित्व. सरकारी कंपनीच्या कामकाजासंबंधी संसदेत प्रश्न विचारता येत असल्याने त्यांचे सामाजिक उत्तरदायित्व अधिक असते. तर अशा प्रकारे आपण सरकारी कंपनीचे एकूण 4 गुण अभ्यासलेले आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा.